श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या वर्षातील शेवटची अमावस्या ही सोमवती अमावस्या असणार आहे. सोमवती अमावस्या पितरांच्या शांतीसाठी खूपच शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची आहे. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र, मध, दही, चंदन आणि फळे इत्यादी अर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्याने निरोगी आरोग्य आपल्याला प्राप्त होतेच, त्यासोबत आपली आर्थिक टंचाई देखील दूर होत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळ आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसंच आपण एखादं काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. आपण खूप मेहनत घेतो तेव्हा ते काम पार पडतं किंवा घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण नुसती मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे, आपल्या कष्टाचे आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांची प्रगती होत नाही, अशा अनेक समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. अशा अनेक समस्या जर आपल्या घरामध्ये उद्भवत असतील तर समजून जा की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष नसला तर आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात व आपल्याला कोणतीही आर्थिक टंचाई देखील जाणवत नाही. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो, पण आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपली आर्थिक टंचाई देखील दूर होईल व आपल्या सर्व समस्या देखील दूर होतील. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे अगणित फळ हे आपल्याला मिळत असते. आता सकाळी उठल्यानंतर आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपण दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, काळे तीळ आणि कच्चं दूध टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसायचा आहे. मुख्य दरवाजावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आता मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा करू शकता. अगदी तिन्ही उपाय केले तरी पण चालेल. तर यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्हाला जर कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर कणकेचा दिवा देखील तुम्ही बनवू शकता.
तर आता कणकेचा दिवा आपण चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करायचा आहे, त्यामुळे चौमुखी दिवा बनवावा आणि मातीची पंती घेणार असाल तर ती तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. आता कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्या कणिकमध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. अशाच प्रकारचे आपण 2 दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. 2 दिवे बनवून घ्यायचे आहे. आता या दिव्यांखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर चौमुखी दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तूप देखील टाकू शकता. तसेच आपल्याला 11 काळे तीळ देखील घ्यायचे आहे. आता 11 काळे तीळ आपण या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आपण प्रज्वलित करावा. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते, तसेच दक्षिण ही यमाची दिशा देखील आहे. त्यामुळे आपण तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करावा. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. त्यानंतर दिव्यासमोर आसन घेऊन बसायचं आहे. आता आसन घेताना आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. आसन घेऊन बसल्यानंतर आपण सर्वात प्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चूक झाली असेल, तुमची कोणती सेवा झाली नसेल तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेल, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर तिथे बसून आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच पितृअष्टक देखील पठण करायचं आहे. आता तुम्हाला या सेवा करणे शक्य होत नसेल, म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा करणे आपण अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे याबद्दल देखील तुम्ही पितरांना सांगू शकता. तसेच पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना सद्गती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. अगदी प्रत्येक सोमवती अमावस्येला तुम्ही असा दिवा प्रज्वलित केला तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो व आपल्या घरामधील पितृदोष देखील दूर होत असतो. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्यासाठी कोण सेवा करत आहे ते देखील बघत असतात. त्यामुळे आपण पूर्वजांसाठी सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो जर वडीलधारी व्यक्ती असेल तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगावी. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. 12 वाजेपर्यंत शक्य नसेल तर कमीत कमी आपली पूजा सेवा झाल्यानंतर 1-2 तास हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. वाटलंच तर त्यामधील तेल संपल्यावर परत तुम्ही त्या दिव्यामध्ये तेल टाकू शकता.
असा दिवा आपण घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे किंवा अगदी घराच्या बाहेर देखील तुम्ही दक्षिण दिशेला असा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तो देखील आपण आपल्या घरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. तर जिथे आपण पाणी भरून ठेवतो, मग पाण्याचा हंडा असेल, माठ असेल, तर तिथे असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि त्यानंतर त्यावरती आपण कणकेचा दिवा हा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. 11 काळे तीळ टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे आणि त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. आता हा दिवा देखील आपण संध्याकाळी प्रज्वलित करू शकता किंवा जर सकाळी वेळ असेल तर सकाळी हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला तिसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तो म्हणजे पिंपळाच्या झाडाजवळ. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही पिंपळाच्या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवरती वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी देखील वास करतात आणि जिथे भगवान विष्णू वास करतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो अशी मान्यता आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे आपण असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाला थोडंसं शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर देखील टाकू शकता. आता आपण थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या खाली ठेवायच्या आहे किंवा पिंपळाचं पान खाली ठेवलं तरी पण चालेल. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपण हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता यानंतर आपण त्याच पिंपळाच्या झाडाजवळ थोडीशी साखर अर्पण करायची आहे, थोडेसे काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि आपल्या पूर्वजांसाठी पिंपळाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे आहे त्याबद्दल देखील भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये इतरही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगावे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. पिंपळाच्या झाडाजवळ डोकं टेकून परत आपली इच्छा, मनोकामना तुम्ही तिथे सांगावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.